आज AMRAVATIच्या सांस्कृतिक भवन येथे युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदार नवनीत राणा युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्याध्यक्ष या पदावर आहेत. खासदार नवनीत राणा व भाजपकडून निवडणूक लढणार म्हणून यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने आज AMRAVATIच्या सांस्कृतिक भवन येथे ठराव घेण्यात आला आणि तो ठराव मंजूर झाला.
काय तुम्हाला प्रस्ताव येणार आहे?
मी एवढंच सांगू शकते, जे पदाधिकाऱ्यांची बैठक आज आम्ही घेतली, जे देवेंद्र साहेबांसोबत जे रवीजी बसले, त्यांच्याशी जे बोलणं झालं, त्याच्यानंतर एक अध्यक्ष पदा पक्षाचे जे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे ठराव घेतलं, त्यांनी मला असंच म्हटलं आहे, कार्य अध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये मी काम करत आहे गेल्या तेरा वर्षापासून, आणि त्यांनी एवढंच म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपण आज एन डी एमध्ये आहे आणि जेही पुढे राहीन, कारण मोदीजींची, अमित शहाजींची, देवेंद्र फडणवीसजींची काही इच्छाप्रमाणे येणाऱ्या भविष्य आणि ज्यांच्या विचारावर आम्ही सुद्धा चालत आहे आणि ज्यांना आम्ही आमचे नेते मानत आहे, तर मला वाटते त्यांनी आज पक्षाचा ठराव घेतलेला आहे. पण असा आजही मी स्वाभिमानचीच एक महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमानचीच मी खासदार आहे आणि योग्य वेळ, जेव्हा योग्य वेळ राहील त्यावेळीच योग्य निर्णय आम्ही घेऊन आपल्याला सगळ्यांना कळवणार आहे.
स्वाभिमान स्वाभिमान पक्ष हा एनडीएचा घटक आहे, तरी सुद्धा भाजपमध्ये जाण्याचा आग्रह का? याच्या मागे काय स्ट्रॅटेजी आहे?
जेव्हा मी खासदार झाली तेव्हा मी ॲज ए स्वाभिमानची खासदार म्हणून प्रतिनिधित्व केला आणि या पूर्ण पाच वर्ष, आणि मला वाटते की आज जी चर्चा देवेंद्रजी दादासोबत झाली आहे आणि जेही माहिती त्यांना सेंट्रल लेवलवरनं आली आहे त्याच्यासाठी त्यांनी आमच्यावर सोपवलेलं आहे, कारण आज एन डी एमध्ये आहेच आम्ही आणि त्याच्या नंतरही सुद्धा जे संकेत त्यांना आलेले आहे त्याच्यासाठी त्यांनी स्वाभिमानचा हा विश्वास माझ्यासोबत दाखवलेला आहे. जेही निर्णय येणाऱ्या भविष्यामध्ये जेही आम्ही घेते त्याच्या पाठीशी ते राहतील, एवढं नक्की आहे.
खासदारकी सोबत लाल दिवाचा
महिला म- महिला चेहरा म्हणून तुमची निवड केलेली आहे अ, पार्लमेंट बोर्ड केंद्राची, अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. ती खरी आहे का? तुम्ही कमळावरच अ, निवडणूक लढवणार म्हणून?
निवडणूक लढणार का?
मुझे लगता है सितारों सितारों को चमकने से कोई रोक नहीं सकता. सितारा जहाँ पे भी रहे वो अपनी चमक ज़रूर छोड़ता है. आणि तीच आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि राज्याचे देवेंद्र फडणवीसजी यांच्यापर्यंत आमचे कार्याची, आमची मेहनतीची, आमची तळमळची, जिल्ह्याबद्दलचं प्रेम हा यांच्यापर्यंत या गेल्या पाच वर्षापासून आणि एन डी एची बाजू ज्या पद्धतीने मी पार्लमेंटमध्ये ठेवत आलेली आहे ही जाण त्यांना आहे आणि त्याचेच भरोसे ते प्रत्येक गोष्टीचं पाठपुरावा करून इथपर्यंत आलेले आहे. तर मला वाटतं जेही होईन, आज माझे पक्षांनी मला विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते माझे पाठीशी राहील आणि जेही निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्रजी आणि रवीजी करतील त्याच्यासोबत मी त्यांच्या शब्दाचे बाहेर अलीकडे जाणार नाही.
ते लोक काम करतील का आता?
मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे एन डी एचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, एन डी एच्या मंचावर दिसतील आणि एन डी एचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे.
मग विचारतो विचार.
थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण हंड्रेड पर्सेंट सगळे प्रचार करणार.
प्रचार कमळावर.
हो, तुम्ही म्हणता की ज्या पद तुम्ही म्हणता की ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांना आम्ही काम करावं, त्या त्या लोकांचा पक्ष नवनीत राणांचा भाजप प्रवेशाला विरोध आहे का? तुम्ही म्हणता की त्या लोकांना जे लोक भाजप लोक स्थानिक लोक काम करणे त्यांना काम करण्यात भाग पडू, मग स्थानिक लोकांचा नवनीत राणांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे का?
एन डी एचा घटक म्हणून जर युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता जर कुठल्या प्रकारचं पक्षाच्या विरोधी प्रचार करत असेल तर त्याला पक्ष कारवाई मी करणार आहे. आणि एन डी एचा घटक म्हणून प्रत्येक पक्षाने जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते एन डी एचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यावर कारवाई केली पाहिजे जो पक्षाच्या विरोधात काम करेल.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.